औरंगपूर या ठिकाणी.
औरंगपूरवरून आणले तर दिले गेले आणून?
इथं आणून आम्ही शेतकऱ्यांना सकाळी 72 लागली. तिथं पोच केली सकाळी सकाळी.
संपली का पूर्ण?
टोटल टोटल संपले डायरेक्ट.
हे तांबटे दिले का?
हे सगळे देऊन टाकलेले आहे.
तुमचं नाव काय?
मच्छिंद्र गंभीर.
तर आता काय रेंज कुठले आज?
आज थोडे बाजार म्हणजे याच्यात 200 रुपये झाली ना आम्ही दिले असं.
आणि दोन नंबर?
दोन नंबर 100 रुपये झाले.
तर मित्रांनो, आज बघा यांनी छोटा हत्ती भरून तांबटे आणले होते आणि संपलेले. किती जाळ्या आणल्या होत्या तरी?
72 झाले.
72 जाळे आज अकोले मार्केट मध्ये संपवली यांनी.